मी ॲडव्होकेट अशोक नामदेव वीर. ही अकॅडमी दोन हजार वीसमध्ये जेव्हा माझा मुलगा अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप खेळून आल्यानंतर जेव्हा लॉकडाऊन झालं त्यानंतर त्याला क्रिकेट लॉकडाऊन असल्यामुळे त्याला क्रिकेट खेळताच येत नव्हतं, म्हणून तो त्याला क्रिकेट खे प्रॅक्टिस मिळावी ह्या उद्देशाने हे क्रिकेटचं इंडोर बांधलं होतं. आणखीन जेव्हा तो अकरा वर्षाचा असं लहान होता तेव्हा त्याचं क्रिकेट मी पाहायचो, त्याचं क्रिकेट मी आम्ही मी त्याचं क्रिकेट घेत होतो खेळताना खेळताना त्याला पाहायचो आणि तो खूप चांगला खेळत होता आणि त्याची इच्छा होती की मला क्रिकेटमध्ये करिअर करायचं आहे. म्हणून मी एक दिवस त्याला त्याचा खूपच हट्ट होता की मला क्रिकेटर बनायचं आहे, मला क्रिकेटर बनायचं आहे. मग मी त्याच्या एका वाढदिवसादिवशी त्याला मी पुण्यामध्ये नेला आणि त्याला सगळं किट बीट घेतलं आणि त्याचे पहिल्यांदा मी त्या किटवर त्याचे मी पहिल्यांदा फोटो काढले की भविष्यात असं त्याला वाटायला नको की माझ्या वडिलांनी माझ्यासाठी काही केलं नाही. मग मी त्या त्यानंतर मी त्याला पुण्यामध्ये पहिल्यांदा नेहरू स्टेडियममध्येच त्याला दाखल केला, तिथं तो चांगला खेळत होता. मग काही लोकांनी मला सांगितलं की तुम्ही तिथं नका ठेवू, तुम्ही केडन्सला प हे करा, ट्राय करा. मग त्याला केडन्सला मी घेऊन गेलो. त्यावेळेस तो पाचशे पोरांमधून त्याची निवड झाली अकरा वर्षाचा असताना, साडे अकरा वर्षाचा असताना. मग माझ्या लक्षात आलं की ह्या मुलांमध्ये ह्या मुलामध्ये खूप टॅलेंट आहे. त्यानंतर मी माझा चांगला वकील व्यवसाय चाललेला मी सोडून दिला आणि फक्त मुलाच्या करिअरसाठी मी त्याला घेऊन मी पुण्याला निघून गेलो. आणि त्यानंतर तो अंडर फोर्टीनपासून ते आजतागायत तो maharashtra खेळतो आहे. तो अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप खेळला, रणजी खेळला आणि आता विजय हजारे खेळतो आहे. रणजीमध्ये पण त्याची आत्ता एक सेंचुरी झाली आहे, पाठीमागे एक सेंचुरी झालेली. आता विजय हजारे जे चालू मॅचेस त्याच्या दोन सेंचुरी आता चा झालेल्या आहेत. आणि एक मला नंतर लक्षात आलं की माझ्या की हे जे नाटक आहे तो प्रॅक्टिसमुळं तो बाहेर असल्यामुळे ह्या अकॅडमीमध्ये किंवा ह्या इंडोरमध्ये कोणच येत नव्हतं, आमचं हे बंद होतं. मला असं वाटलं की आपला हा डोंगर परिसर आहे, डोंगरी विभाग आहे, खेड्यातली लोकं आहेत, ह्यांना कुठंतरी क्रिकेट इथून जाऊन पुण्याला जाऊन मला जो अनुभव आला तो ह्या मुलांना यायला नको, तेवढ्यासाठी ह्या मुलांना आपल्या इथून एकच सिद्धेश्वर नाही घडला पाहिजे, असे अनेक सिद्धेश्वर घडले पाहिजे असं माझं एक स्वप्न आहे की माझा मुलगा घडला म्हणून मी काहीतरी केलं ही संकल्पनाच मला पसंत नाही आहे. त्यामुळे मला ह्या ग्रामीण भागातली आणि एक डोंगरी भागातल्या मुलांना कुठंतरी एक चांगलं खेळण्याचं हे मिळावं, क्षेत्र मिळावं किंवा एखादं चांगलं काय म्हणतात त्याला व्यासपीठ मिळावं, ह्यासाठी मी हे हे केलं. आणि माझ्या मुलाला म्हटलं की मला आता तुझं आता तुझं करिअर तू तुझं तिकडं चाललेलं आहे, तू बाहेर असतोस, मला आता करमत नाही, तर मी हे इकडे चालू करतो. मग त्यांनी मला परमिट म्हणला की बाबा आता बाबा तुम्हाला करमत नाही तर तुम्ही आता हे तुम्हाला तुझी आवड आहे त्या आवडीमध्ये तुम्ही हे करा. आणि त्यानंतर मी हे न दोन वर्षापूर्वी ह्याचे स्थापन केलं. आणि इथल्या हळूहळू एकच मुलगा होता पांगरकर म्हणून, तो पण माझ्याकडे तीन वर्ष पाठीमागं लागला होता की त्याचे वडील की माझ्या मुलाला घ्या म्हणून. पण गंमत अशी झाली की मला माझ्या मुलामुळं इतर ठिकाणी वेळ देता येत नव्हता. पण जेव्हा मला वेळ मिळाला त्याला सांगितलं की बाबा रे की तू ये, आणि मग आमचं ठरलं. मग त्यानंतर माझी तीन मुलं झाली, चार मुलं झाली. आत्ता माझ्याकडं जवळजवळ तीस एक मुलं आहेत. माझ्याकडं स्पेशल कोचिंग पण चालू आहे आणि एक बाकीचं पण चालू आहे. माझ्याकडं बॉलिंग मशीन आहे. आत्ता सध्या माझ्याकडे एक मुलगी maharashtra कॅम्पला गेलेली आहे, तर पुढं झालं नाही. आणि आता दोन मुलं माझे maharashtra कॅम्प कॅम्पला आहेत. बहुतेक त्यातला एक तरी मुलगा माझा maharashtra लागेल अशी मला आशा आहे. तर मी हे उद्देशच एवढा आहे की माझ्या ह्या ग्रामीण भागातल्या मुलांना, ह्यांच्या कला कलागुणांना, ह्यांच्याकडे खूप टॅलेंट आहे, पण त्या त्या टॅलेंटला, त्यांच्या गुणांना एक कुठेतरी वाट द्यावी म्हणून मी हे स्थापन हे अकॅडमी चालू केलेली आहे. ह्याच्यानंतर मी इथं मी बहुतेक राहण्याची पण व्यवस्था मुलांची करणार आहे आणि ह्याला एक वेगळं स्वरूप देणार आहे. आणि इथून मुलं तरी मला इथून maharashtra maharashtra इंडिया खेळावं अशी माझी एक अपेक्षा आहे. माझाच मुलगा नाही तर खेड्यातले गोरगरिबांची मुलं, शेतकऱ्यांची मुलं जे आहेत आपल्या परिसरामध्ये, तर त्यांना आपण कुठेतरी क्रिकेटची आवड आणि त्यांची त्यांच्या कलागुणांना असं वाव देण्यासाठी मी स्थापन केलेलं आहे.